तर विद्यार्थी मित्र बघा की या व्हिडिओमध्ये मी आता 12वीच्या एक्झाम जवळ आल्या आणि 12वीच्या एक्झाम जवळ आलेल्या असताना 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाचं नियोजन कसं करावं, 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाचे नियोजन, 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाचे नियोजन कसे करावे, अभ्यासाचे नियोजन कसे करावे या संदर्भामधील आपण व्हिडिओ किंवा या संदर्भातील मार्गदर्शन करतोय. तर विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाचं नियोजन कसं करावं, कारण आता परीक्षा जवळ आलेल्या आहेत. मग परीक्षा जवळ आलेल्या असताना तुम्हाला 12वी सायन्समध्ये बघा normally physics, chemistry, physics, chemistry, mathematics, physics, chemistry, mathematics आणि बायोलॉजी हे 4 सब्जेक्ट आहेत. सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी हे 4 सब्जेक्ट आहेत. विद्यार्थी मित्र, 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाचं नियोजन कसं केलं पाहिजे, तर विद्यार्थी मित्र मी तुम्हाला एवढं सांगेन की अभ्यासाचं नियोजन करणं हे अत्यंत सोपं आहे. आणि विद्यार्थी मित्र, जरी अभ्यासाचं नियोजन आपण आधी केलेलं नसेल तरी सुद्धा एक जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने 1 ते 1.5 महिना अभ्यास केला, परंतु त्या अभ्यासामध्ये तुम्ही सलगता दाखवली पाहिजे आणि सलगता असेल तर मात्र त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने यश मिळेल. विद्यार्थी मित्र, त्याचे काही जे ठराविक मुद्दे आहेत ते मी तुम्हाला मुद्दे लिहून देतोय. सर्वप्रथम बघा, सर्वप्रथम वेटेज वाईज, सर्वप्रथम वेटेज वाईज अभ्यास करणे. सर्वप्रथम वेटेज वाईज तुम्ही अभ्यास केला पाहिजे. म्हणजे तुम्ही काय केलं पाहिजे की जे वेटेज आहे त्या वेटेजला तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. सर्वप्रथम वेटेज वाईज अभ्यास करणे. दुसरा जो मुद्दा आहे तो मुद्दा आहे, काय मुद्दा आहे बघा, की महत्वाच्या प्रश्नांवर, म्हणजे जे महत्वाचे प्रश्न आहेत त्या महत्वाचे प्रश्न सर्वप्रथम करणे, महत्वाचे प्रश्न सर्वप्रथम करणे. त्यानंतरचा जो तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे प्रश्नपत्रिकांचा सराव करणे, प्रश्नपत्रिकांचा सराव करणे. बघा की 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाचे नियोजन कसे करावे, तर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी हे 4 सब्जेक्ट आहेत. सर्वप्रथम वेटेज वाईज अभ्यास करणे. दुसरा आहे महत्वाचे प्रश्न सर्वप्रथम करणे, प्रश्नपत्रिकांचा सराव करणे. चौथा आहे उत्तरे लिहिण्याची प्रॅक्टिस करणे, उत्तरे लिहिण्याची प्रॅक्टिस करणे. त्यानंतर पाचवा मुद्दा जो आहे तो आहे MCQs असतात, MCQs सोडवणे. सहावा मुद्दा आहे तो म्हणजे प्रॉब्लेम्स असतात, ते प्रॉब्लेम सोडवणे. विद्यार्थी मित्र बघा की 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासाचे नियोजन कसे करावे. यामध्ये पहिला मुद्दा आहे सर्वप्रथम तुम्ही वेटेज वाईज अभ्यास करणे. दुसरा आहे महत्वाचे प्रश्न सर्वप्रथम करणे, प्रश्नपत्रिकांचा सराव करणे, उत्तरे लिहिण्याची प्रॅक्टिस करणे, MCQs problems. विद्यार्थी मित्र, जर हे मुद्दे तुम्ही फॉलो केले तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीचं यश मिळेल. जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे कळवू शकता. या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय. इथून पुढच्या भागामध्ये आपण नेक्स्ट पार्ट डिस्कस करणार आहोत. धन्यवाद.